नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तर मैत्रिणींनो, तर मी आज बऱ्याच दिवसांनी फेस टू फेस व्हिडिओ बनवते. खूप दिवस झाले व्हिडिओज बनवणं होत नाही. काहीतरी एखादी वस्तू बनवून दाखवते. म्हणजे आता जे संक्रांतीसाठी आपल्याला जे लागते वाणासाठी, तर ते बनवून मी तुमच्यासोबत व्हिडिओ बरेच सारे व्हिडिओज टाकलेले आहेत आणि आणखीनही खूप टाकायचं आहे, परंतु वेळ मिळत नाही. आता काय झालेलं आहे, संक्रांतीच्या भरपूर सारे ऑर्डर्स आलेले आहेत आणि दुसरी गोष्ट तुम्हाला माहिती आहे, माझा ब्लाऊजचा पण बिझनेस आहे, तर ब्लाऊज पण भरपूर सारे आलेले आहेत संक्रांतीसाठी. आणि आपण जे ट्रेसिंग पेपरवरती ऑफर ठेवलेली आहे त्यामुळे तर एवढ्या ऑर्डर आलेल्या आहेत, भरपूर ऑर्डर आलेल्या आहेत. तर त्या रोज रोज ऑर्डर कंटिन्यू करत आहोत, तरीही ऑर्डर आपल्या येत आहेत. तर इतका छान प्रतिसाद तुम्ही देताय, त्यामुळे सर्वांना खरंच खूप मनापासून धन्यवाद. तुम्ही एवढ्या कमी वेळात तुम्ही मला ग्रो करण्यासाठी एवढा छान असा मला म्हणजे पाठिंबा दिलात, आशीर्वाद म्हणा किंवा प्रेम म्हणा, काहीही म्हणू शकता, परंतु सगळ्यांच्या आशीर्वादाशिवाय, प्रेमाशिवाय, हे सपोर्टशिवाय काहीही शक्य झालं नसतं. तर आणि आज दुसरी गोष्ट म्हणजे आज आपण सहा हजाराचा पल्ला गाठलेला आहोत. आपली फॅमिली जी आहे, सबस्क्रायबर फॅमिली, तर ती सहा हजाराची झालेली आहे. तर त्याबद्दल सुद्धा सर्वांचे खूप खूप मनापासून आभार, धन्यवाद. तर आज मी माझ्याकडे काही ज्या वस्तू बनवलेल्या आहेत, तुम्हाला तर नेहमी मी वस्तू काही बनवून दाखवत असते, तर त्या ज्या काही बनवलेल्या आहेत थोड्या भर थोड्याफार म्हणजे भरपूर सारे विकलेले विकलेल्या आहेत, पण थोड्याशा राहिलेल्या आहेत. म्हटलं की तुमच्यासुद्धा तुमच्यासोबतसुद्धा शेअर करावं. आणि मी ह्या ज्या वस्तू दाखवणार आहे तर त्यांचे रेटसुद्धा मी सांगणार आहे. तर ते सगळे रेट तुम्ही स्क्रीनशॉट काढून घ्या आणि ज्यांना कोणाला हवा असेल तर त्यांनी स्क्रीनशॉट काढून माझा जो नंबर आहे, मी नंबर देणार आहे. म्हणजे नेहमीच माझ्या प्रत्येक शॉर्ट व्हिडिओवरती नंबर असतो किंवा लाँग व्हिडिओवरती असतो किंवा प्रत्येक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझा नंबर असतो आणि इथं पण मी देईन, विसरलाच तरी सांगते, ज्यांना कोणाला नंबर माहिती नाही त्यांच्यासाठी सांगते. तर हे सगळे मी दाखवणार आहे प्रोडक्ट माझ्याकडे जेवढे आहेत तेवढे, म्हणजे तसे भरपूर आहेत, खूप सारे मी बनवून ठेवलेले होते आणि आपल्याला व्हिडिओसाठी एक एक असे बनवावे लागतात, एक दोन तीन असे मी बनवलेले होते. मग त्यातले भरपूर सारे काही गेलेले आहेत, मग थोडेसे आहेत, मग तेच तुमच्याशी शेअर करते. तुम्हाला जर कोणाला हवे असतील तर नक्की स्क्रीनशॉट काढून तुम्ही पाठवू शकता. आणि हो, मी ज्या वेळेला रेट सांगते तर त्यावेळेला कंपॅरिझन तुम्ही दुसऱ्या यूट्यूबरशी करू नका, कारण कसं असतं प्रत्येकाचे वेगवेगळे जे आहेत म्हणजे रेट जे आहेत ते वेगवेगळे असतात. का तर कुणाला होलसेल रेटमध्ये साहित्य मिळालेलं असतं, कुणाला रिटेलमध्ये मिळालेलं असतं. एरिया वाईज प्रत्येकाच्या एरिया वाईज जे आहे तर ते रेट वेगवेगळे असतात आणि प्रत्येकाला साहि साहित्य जे आहे तर ते वेगवेगळ्या रेटने मिळालेलं असतं. आता तुम्हाला माहितीच आहे, मी सगळं जे साहित्य आहे तर ते साहित्यसुद्धा सेल करते, म्हणजे रॉ मटेरियलसुद्धा सेल करते. त्यामुळे रॉ मटेरियल माझ्याकडे खूप सारं असतं आणि मला ते होलसेलमध्ये मिळतं, त्यामुळे मला हे परवडतं, नाही असं नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे माझ्या एरियामध्ये जे रेट चालत आहेत ते मी तुम्हाला त्या रेटने देते, त्यामुळे म्हणजे कंपॅरिझन मात्र करू नका. प्रत्येक यूट्यूबर आपापल्या परीनं काम करत असतो, आपापल्या ह्याच्यानुसार काम करत असतो आणि प्रत्येकाला हे काम मिळावं असं वाटतं, प्रत्येकाला वाटतं आपणही चार पैसे कमवावे आणि घरात बसून प्रत्येक महिला काम करतायत त्याचा तर खूप सारा अभिमान वाटतो मला सुद्धा, कारण मलाही वाटतं प्रत्येकीनं आपापल्या परीनं काम करत चला. चला व्हिडिओ खूप मोठा होतोय, इथपर्यंत चालली तर खूप मोठा होतोय, तर मी डायरेक्ट व्हिडिओकडे वळ- मी प्रोडक्ट दाखवते, त्याचे पूर्ण तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ जो आहे तर तो बघायचा आहे. तर आपण सुरुवात नेहमी आपण स्वामींच्या नावानुसार करतो. तर हे बघा, सुरुवातीला स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. आता ही जी पट्टी आहे तर ती तुम्ही बॅकड्रॉपला किंवा एखाद्या वॉलवरती जरी लावलं तर आपल्याला पॉझिटिव्ह वाईब्स येतात, त्यामुळे आपण ही पट्टी जी आहे तर ती स्वामींची वापरत असतो. आता ही दरवाजावर सुद्धा तुम्ही लावू शकता. इथं जर तुम्हाला दरवाजावरती लावायची असेल तर मी इथं दुसरी वाली जी आपली असते ना अशी, तर एक लूप इथं एक, इथं एक आणि मध्यभागी एक, असे तीन लूप मी तुम्हाला बनवून देईल जर तुम्हाला दरवाजावरती लावायची असेल तर. आणि देवघराच्या पाठीमागे सुद्धा ही तुम्ही लावू शकता. आणि यामध्ये दोन आहेत, ही एक आहे आणि आणखी एक आहे. हे बघा, हा एक कलर आहे आणि यामध्ये भरपूर सारे बनवलेले होते मी, फक्त हे दोन राहिलेले आहेत. मग म्हटलं की हे तुम्हाला हवे असतील तर तुम्ही सुद्धा घेऊ शकता. आणि याचा रेट तुम्हाला सांगायचा असेल तर फक्त आणि फक्त दोनशे पन्नासला एक पट्टी मी दिलेली आहे. दोनशे पन्नास रुपयाला एक पट्टी ही दिलेली आहे. आणि यामध्ये दोन कलर आहेत, तुम्हाला जो कलर पाहिजे तो त्या कलरचा तुम्ही स्क्रीनशॉट घेऊ शकता आणि मला मेसेज करू शकता. याच्यानंतर बघा, स्वामींच्या नावापासून सुरुवात झालेली आहे. याच्यानंतर आपल्याकडे हे कॉर्नर पीस आहे. मी हे बनवणे म्हणजे व्हिडिओमध्ये बनवून दाखवलेले होते. याच्यानंतर यामध्ये डिझाईन वेगवेगळे त्यांनी म्हणजे कोणाला हवेत त्यांनी बनवून घेतलेले आहे, कलर कॉम्बिनेशन म्हणा, पण हा राहिलेला आहे. तर बघा, कॉर्नर आहे, इथून इथपर्यंत एक फूट म्हणजे बारा इंच. आता पूर्ण जर रांगोळी जोडली तर ही दोन फुटाची रांगोळी होते. तर दोन फुटाची रांगोळी तुम्हाला हे चार कॉर्नर पीस चार फक्त आणि फक्त चारशे पन्नास रुपयाला मिळणार आहेत. याचा सुद्धा स्क्रीनशॉट काढून घ्या, जे हवं आहे त्याचा स्क्रीनशॉट काढून घ्यायचं आहे. <coughs> सॉरी. त्याच्यानंतर बघा, ही वाली मोठी एक रांगोळी आहे, ही वाली रांगोळी आहे आणि ही रांगोळी सुद्धा दोन फुटाची आहे. तर याचा सुद्धा रेट तुम्हाला फक्त पाचशे वीस ला मिळणार आहे. बघा, जे पाहिजे ती रांगोळीचा स्क्रीनशॉट काढून घेऊ शकता. अतिशय सुंदर कलर कॉम्बिनेशन आहे आणि फ्लोअरला असं टाकल्याच्या नंतर तुम्ही खूप सुंदर दिसता. आता संक्रांत जवळ आली आहे तर कमी किमतीमध्ये तुम्ही ह्या रांगोळ्या परचेस करू शकता. त्यासाठी बघा, तुम्हाला जी हवी ते तुम्ही स्क्रीनशॉट काढून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर बघा, हे एक तोरण आहे, हे तोरण आपल्याकडे राहिलेलं होतं.
हे तोरण फक्त आणि फक्त दोनशे पन्नास. त्याच्यानंतर हे पण आहे बघा उंबरठा पट्टी, ही सुद्धा फक्त दोनशे पन्नास. मी थोडासा फास्ट घेते कारण कसं आहे व्हिडिओ खूप मोठा होतोय. हे बघा, ही एक उंबरठा पट्टी आहे. आपण भरपूर साऱ्या अशा ह्या कल कलर कॉम्बिनेशनमध्ये आपण उंबरठा पट्ट्या बनवलेल्या आहेत, तुम्ही तर व्हिडिओमध्ये पाहिलेलंच असेल. तर ही सुद्धा दोनशे पन्नासला आहे. आणि हे एक आहे बघा वेलकमचं, हे बघा हे welcome आहे आणि हे welcome सुद्धा तुम्हाला दोनशे पन्नासला मिळते. फक्त हे ह्याच्यावरती केलेलं आहे, कॅनव्हासवरती केलेलं आहे, हे रेक्झिनवरती नाही. बाकी सगळ्या ज्या वस्तू मी तुम्हाला दाखवते, जे प्रोडक्ट दाखवते ते सगळे रेक्झिनवरती बनवलेले आहेत. बाकीचे सगळे फक्त हे एक आणि एकच तुम्हाला रेक्झिनवर हे कॅनव्हासवरती बनवलेलं आहे. त्यामुळे एवढं मोठं असून सुद्धा तुम्हाला फक्त आणि फक्त दोनशे पन्नासला मी देणार आहे. स्क्रीनशॉट काढून घ्यायचं आहे, जे पाहिजे ते तुम्हाला त्याचं स्क्रीनशॉट काढून घ्यायचे. त्याच्यानंतर बघा हे कलश आहेत माझ्याकडं, खूप सारे बनवलेले होते ते पण गेलेले आहेत. ते हा एक कलर आहे, त्याच्यानंतर हा एक कलर आहे, हा एक कलर आहे बघा, आणि हा एक कलर, असे चार कलर आहेत. तर हे एक कलश तुम्हाला एकशे पन्नासला मिळणार आहे. एक कलश एकशे पन्नासला आहे. याच्या पाठीमागे सुद्धा रेक्झिन आहे, प्रत्येकाच्या पाठीमागे हे बघा रेक्झिन आहे. सगळे मी रेक्झिनवरतीच वापरलेले आहेत. जर तुम्हाला जवळच्या कोणाला गिफ्ट द्यायचं असेल, वास्तुशांती असेल किंवा आता संक्रांतीसाठी गिफ्ट द्यायचं असेल, कुणाच्याकडे बर्थडे असेल तर तुम्ही हे सुद्धा गिफ्ट करू शकता. त्यांनी घराच्या द दरवाजावरती म्हणजे त्या भिंतीवरती इथे जर आपले ते डबल साइडेड चिकटपट्टी असते तर ती चिटकवून असं लावून दिलं ना तर खूप सुंदर दिसतं. आणि आपल्याकडे हे मंगल काय म्हणतात कलश म्हणतात त्याला, तर हे खूप छान दिसतं बघा. त्याच्यानंतर आता मार्गशीर्ष महिना आहे, मार्गशीर्ष महिन्यामध्ये सुद्धा आपण बॅकड्रॉपला लावलं तरी गुरुवारच्या पूजेसाठी सुंदर दिसतं. तर हे सुद्धा चार आहेत, फक्त आणि फक्त तुम्हाला हे एकशे पन्नासला मिळणार आहेत. हे बघा, त्याच्यानंतर हा मोर आहे, आता हा असा पाकळीचा मोर आहे. हे बघा खूप सारे मोर बनवलेले होते आपले, खूप सारे मोर गेलेले आहेत. हा सुद्धा मोर आहे. तर हा मोर तुम्हाला फक्त आणि फक्त तीनशे वीस रुपयाला मिळणार आहे. यामध्ये आणखीन एक मोर आहे बघा, हे बघा हा एक आहे, थोडंसं कलर कॉम्बिनेशन मध्ये फरक येतो. हा एक मोर आहे आणि हा एक बघा, दोन्ही मोरांचे फक्त हे जे आहेत हे फुले, एक गुलाबी आहे आणि एक लाल आहे बघा, थोडंसं कलर कॉम्बिनेशनचा फरक आहे. त्याच्यानंतर हा वाला एक मोर आहे, हे बघा, हा एक मोर आहे. हे तीन <coughs> तिन्ही मोर, एक मोर तीनशे वीसला तुम्हाला मिळणार आहे. तुम्ही कुठलाही मोर घेऊ शकता. त्याच्यानंतर पाठीमागे मी एका व्हिडिओमध्ये मी ह्या पर्स दाखवल्या होत्या मायक्रमच्या तुम्हाला. यातल्या दोन तीन तीन काहीतरी गेलेल्या आहेत. तुम्हाला पाठीमागचा व्हिडिओ ज्यांनी पाहिला त्यांना माहिती आहे. तर यातल्या तीन गेलेल्या आहेत, तीन राहिलेल्या आहेत बघा. ही वाली एक आहे, त्याच्यानंतर ही एक आहे आणि ही एक आहे. डिझाईन कलर कॉम्बिनेशन तुम्ही बघू शकताय, खूप म्हणजे खूप सुंदर दिसतात या पर्स आणि एकदम मजबूत आहेत. याच्यामध्ये तुम्ही अस्तर वगैरे लावून घेऊ शकता. हे बघा, खूप सारा स्पेस आहे आणि ही इथून इथपर्यंत म्हणजे एक मोबाईल, चावी, थोडेसे पैसे आरामशीर बसून जाते एवढ्यामध्ये. तर तुम्हाला नक्कीच हवी असेल तर तुम्ही सुद्धा नक्की लवकरात लवकर स्क्रीनशॉट काढून घ्यायचा आहे. हे बघा, ही एक तुम्हाला एक एक दाखवते म्हणजे स्क्रीनशॉट काढायला बरं पडेल. दोन आणि ही तीन, तीन आहेत. तर तिन्हीचे सुद्धा एक पर्स तुम्हाला दोनशे पन्नासला मिळणार आहे. हे विणकाम करायला किती वेळ लागतं तर जे ज्या ताई बनवतात त्यांना माहिती आहे ह्यांना किती वेळ लागतो आणि हे दोरे ओढून ओढून हात दुखतात. तर बघा, दोनशे पन्नासला अगदी कमी रेटमध्ये मी तुम्हाला आज मी हे सगळं दाखवत आहे. ज्यांना हवं आहे त्यांनी लवकरात लवकर घ्यायचं आहे. त्याच्यानंतर ह्या स्क्रंची बघा, भरपूर साऱ्या त्यांनी बनवायला सांगितल्या होत्या आणि गेल्या पण, त्यातच मी एक्स्ट्रा थोडेसे पीस बनवले होते, त्यात राहिलेले आहेत बघा हे चार. मोगरेवाले, मोगऱ्याचा वगैरे पीस ह्या हे सुद्धा ऑर्डर आले होते तर ते सुद्धा गेलेले आहेत. खूप सुंदर दिसतं हे, तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये पण दाखवलेलं आहे. तर चार पीस राहिलेले आहेत. तर एक पीस जो आहे तर तो चाळीस रुपयाला एक पीस आहे आणि तुम्हाला जर आणखीन हवे असतील तर तुम्ही आणखीन ऑर्डर देऊ शकता. आणि हे आपल्याला आता संक्रांतीला वाण वगैरे म्हणून देण्यासाठी अतिशय सुंदर दिसतं बघा. जे पाहिजे स्क्रीनशॉट काढून घ्या. आता हे एक तरी तुम्ही घेऊ शकणार नाही, तर हे तुम्हाला बल्कमध्ये घ्यावे लागतील. आणि चाळीस रुपयाला एक आहे, चार पीस राहिले. ज्या कलरमध्ये तुम्हाला बनवायचं असेल तर ते तुम्ही बनवायला सांगू शकता. हे बघा, हे असे कलर आहेत आणि तुम्ही एक डझन दोन डझन घेऊ शकता, काही हरकत नाही. तर चला तर मग बघा व्हिडिओमध्ये हे सगळं सांगितलेलं आहे. तर यातली तुम्हाला कोणती वस्तू आवडली हे नक्की मला सांगायला विसरू नका. आणि माझे रेट कमी होत आहेत का जास्त होत आहेत हे सुद्धा मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका मित्रांनो. तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल आणि पहिल्यांदाच आला असाल आणि असे छान छान कंटेंट तुम्हाला पाहायला आवडत असेल होम रिलेटेड, तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा चॅनल. आणि हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला प्लीज एक लाईक करायला विसरू नका, कारण खूप वेळात वेळ काढून मी व्हिडिओ बनवत असते. कारण मलाही वाटतं की समोर तुमच्या माझ्या जी फॅमिली आहे, माझ्या ज्या मैत्रिणी आहेत त्या माझे व्हिडिओ बघून काहीतरी त्यांना बनवण्याची इच्छा व्हावी किंवा चार पैसे कमवावे असा माझा हेतू असतो. आणि माझे साहित्य घेऊन तुम्हालाही फायदा होतो. ज्या ताई आता घरगुती बिझनेस करतात, ज्यांचे दुकान आहेत त्यांनाही फायदा होतो, कारण मी कमी रेटमध्ये आहेत, माझे सगळे रे रेट जे आहेत ते कमी आहेत. आणि संक्रांतीसाठी मी आणखीन पर्स वगैरे घेऊन येणार आहे, छोटे छोटे पाऊच वगैरे. तर ते बघायला तुम्हाला आवडतील किंवा नाही हे कमेंटमध्ये सांगा. जर आवडत असतील तर आपण नक्की त्यांचे व्हिडिओज बनवूया, कारण आपलं शिलाईच्या रिलेटेडसुद्धा एक चॅनल आहे, त्यावरती सुद्धा मी व्हिडिओज बनवते शिलाईच्या रिलेटेड. तर नक्की सांगायला विसरू नका की पर्सचं म्हणजे पर्स वगैरे कापडी पर्स ज्या असतात तर त्यामध्ये छोटे छोटे पाऊच वगैरे आपले जे आहेत तर ते आपण वाणासाठी देण्यासाठी बनवायचे किंवा नाही हे नक्की सांगा मला. तर चला तर मग वेळात वेळ काढून तुम्ही सुद्धा व्हिडिओ पाहिलात, इथपर्यंत व्हिडिओ पाहिलात त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून धन्यवाद. Thank you.